Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि ह्या बी आहेत कमळ प्लांटच्या आणि त्या मी एका शॉपवरून आणलेल्या आहेत. जिथे पूजेचं सामान भेटतं तिथे ह्या अवेलेबल असतात आणि अशा काही महागसुद्धा नाहीत, खूप स्वस्तामध्ये मिळतात. 3 बी मला 10 रुपयाला दिलेले आहेत. आणि हा त्याला कशा पद्धतीने लावायचे, हे खूप हार्ड अशा बिया असतात, कडक असतात, त्याला घासावं लागतं. इथे मी स्क्रब पेपर घेतलेला आहे. आपण अशा खरबड जागेवर सुद्धा घासू शकतो. जिकून याला छिद्र असतं त्या साईडला आपल्याला ह्या बी अशा पद्धतीने घासून घ्यायच्या आहेत. मी एक एक करून ह्या घासून घेत आहे. हे बघू शकता, मी अशा पद्धतीने ज्या साईडला छिद्र असतं त्या साईडनंच ह्या बी एक एक करून घासून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी टाकून देत आहे आणि बघणार आहे की ती ह्या बी निघणार आहेत. आणि जिथून मी ह्या बी घेतलेल्या आहेत तिथेसुद्धा त्यांना माहिती नव्हतं की कोणता कलर आहे, तर निघणार की नाही हे काहीच त्याची गॅरंटी देत नाहीत. तर इथे बघू शकता, मी हे 8 दिवस झाले ह्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या आणि अशा मी हे जे माझ्याकडे वॉटर लिलीचं खूप मोठा टब आहे त्याच्यामध्येच मी ह्या छोट्याशा वाटीमध्ये अशा ठेवलेल्या आहेत. तर इथे बघू शकता, ही एक या एका बीला मस्त असे अंकुर आलेले आहेत आणि पानेसुद्धा यायला म्हणजे तयार होत आहेत. आणि ह्या दुसऱ्या 2 सीड्स आहेत, याला अजून अंकुर आलेले नाहीत, म्हणजे ह्या लागतात का नाही माहीत नाही का. एकच जी बी होती ती मस्त अशी तिला अंकुर येऊन मस्त पानं येत आहेत, म्हणजे ती मस्त अशी लागलेली आहे. आणि आता हे मी जे हे बघू शकता, ह्या 2 बी ज्या आहेत ह्या अजून याच्यामधून अंकुर आलेले नाहीत, म्हणजे ह्या लागतात का नाही याची गॅरंटी नाही. आपण जिथून ज्या शॉपवरून आणतो ते सुद्धा या सीड्सची गॅरंटी देत नाहीत. म्हणजे तुम्ही नेऊन बघा, लावून बघा असं आपल्याला ते सांगतात. आणि असं सुद्धा नाही की ते एकसुद्धा माझी बी निघलेली नाही. एका बीला मस्त असे पानं येत आहेत. आणि ते मी आता माझ्याकडे जे वॉटर लिलीचा पॉट आहे त्यामध्ये मी हे असं काही दिवसासाठी याचे पानं तयार होत नाहीत तोपर्यंत मी याला अशा पद्धतीने ज्या वॉटर लिलीचा पॉट आहे त्यामध्ये मी ठेवून देत आहे. मस्त असे एक पान त्याला येत आहे. तुम्ही सुद्धा असं करू शकता. Thank you, bye, happy gardening.